नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपल्याला करायची आहे कोथिंबीरची वडी. अतिशय सुंदर कोथिंबीर मिळालेली आहे, मस्तच गावरानी कोथिंबीर आहे. तर मी आता हिला साफ करून घेणार आहेत, मग आपण कोथिंबीरची वडी तयार करूया. खमंग रुचकर आणि चविष्ट अशी कोथिंबीर वडी आपल्याला आज तयार करायची आहे. चला तर मग मी आता हिला सर्वात पहिले छान साफ करून घेते. कोथिंबीर छान निवडून घेतली आहे, साफ करून घेतली आहे आणि चांगले दोन पाण्याने मस्त धुवून घेतलेली आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे बरीच माती असते कोथिंबीरमध्ये, तर आपण पूर्ण जाळीत घेऊन नळाखाली धुण्यापेक्षा असं एका भांड्यात घेऊन धुतली तर यातली सर्व घाण पाण्याच्या तळाशी राहून जाते आणि आपल्याला छान भाजीपाला मिळतो. म्हणजे ती कोथिंबीरच नाही तर आपण सर्व पालेभाजी या पद्धतीने धुवू शकतो. आता ही कोथिंबीर आपण एकदम छान बारीक चिरून घ्यायची आहे. आपण सर्वात पहिले मस्त कोथिंबीर धुवून निवडून धुवून बारीक चिरून घेऊया. कोथिंबीर आता छान तयार झालेली आहे, मस्त बारीक कापून घेतलेली आहे. आता आपल्याला चव आणण्यासाठी, मस्त चविष्ट बनवण्यासाठी एक वाटण तयार करायचं आहे. ते म्हणजे हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक, कढीपत्ता हे आपण आता मिक्सरमधून बारीक दळून घेणार आहोत. आणि यात टाकायचं आहे आपल्याला जिरं. ते छान याचं वाटण तयार करून घेते. आता हे वाटण आपल्याला चिरलेल्या कोथिंबीरवर टाकून द्यायचं आहे. आता आपण यात टाकणार आहोत 2 चमचे पांढरे तीळ. आपल्या आवडीप्रमाणे आपण जास्त कमी पण घालू शकतो. आणि अगदी पाववाटी असं तांदळाचं पीठ घालायचं आहे. यात टाकूयात आपण चवीप्रमाणे मीठ. टाकायची आहे अगदी थोडीशी अशी हळद. आणि आता आपण यावर टाकणार आहोत बेसन. पहिले आपण 2 चमचे टाकूयात आणि हे मिक्स करूया. अजून 1 चमचा घालायचे. असं थोडंसं छान मळून घ्यायचं आहे. गोळा मळून झाला की आपण याला थोडंसं तेलाने लावून द्यायचं आहे असं. याची गोल करून घेऊया.
या पद्धतीने रोल करून घ्यायचे आहेत. तर एका कढईत आपण पाणी ठेवायचं आहे आणि त्यावर एक स्टीलची रोळी ठेवून द्यायची आहे आणि त्या स्टीलच्या रोळीला थोडंसं असं तेल लावून द्यायचं आहे आणि आपण जे रोल करून घेतले आहे ते आपण यावर ठेवायचे. झाकण ठेवून छान वाफ करून घ्यायची आहे. तर वड्या पाहून घ्यायच्या आहे पूर्ण शिजले आहेत की नाही. तर आपण चाकूच्या सहाय्याने पाहू शकतो. चाकू सहज निघून आलेला आहे, त्यामुळे आता आपल्या वड्या झालेल्या आहेत. तर गॅस बंद करून द्यायचा आहे आणि यांना गार होऊ द्यायचं आहे. वड्या आता छान गार होऊन गेलेल्या आहे. त्या गार झाल्या की नीट कापता येतात, व्यवस्थित कापल्या जातात. या पद्धतीने आपण छान कापून घ्यायच्या आहेत. पहा, मस्त असे सर्व कापून घेऊया. आपल्याला वड्यात तळून घ्यायचे आहे, त्यासाठी मी तेल ठेवते तापत. तेल तापून गेलं आहे, आता आपण वडी सोडूया त्यात. आता आपण यांना उलटून घ्यायचं आहे आणि दोघं बाजूने छान खमंग खरपूस अशा तळून घ्यायच्या आहे. मीडियम फ्लेमवरच तळायच्या, फुल गॅस केला तर त्या पटकन वरच्यावर जळतील, आतपर्यंत छान खरपूस तळल्या नाही जाणार. मस्त तळून घ्यायच्या आहेत. आता वड्या छान तळल्या गेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता मस्त कुरकुरीत अशा तळल्या गेल्या आहेत. या पद्धतीने आपण सर्व वड्या तळून घ्यायच्या आहे. आपल्या कोथिंबीर वडी आता तयार झालेली आहे. अतिशय सुंदर खमंग रुचकर आणि खुसखुशीत अशा वड्या तयार झालेल्या आहेत आपल्या. खूपच छान, तुम्ही पाहू शकतात ती मस्त अतिशय छान झालेल्या आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि आजच्या कोथिंबीर वडीची रेसिपी कशी वाटली आहे मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.